बस व मोटरसायकलचा जेकीकूर चौरस्ता येथे अपघात, एक जखमी. शुक्रवारी दिनांक तेरा सप्टेंबर रोजी दुपारी ठीक तीन वाजून चाळीस मिनिटाच्या सुमारास सोलापूरकडून हैदराबादच्या दिशेने जाणारी बस क्रमांक के ए अडोतीस एफ बारा पासष्ट व मोटरसायकल क्रमांक एम एच पंचवीस ए यू एक्कावन्न सत्तेचाळीस यांच्यात धडक होऊन अपघात झाला. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार मोटरसायकल चालक शुभम बबन बिराजदार, वय सत्तावीस, राहणार जेकीकूर हे जखमी झाले आहेत. सदर अपघाताची माहिती मिळताच जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थान नाणीज धामची रुग्णवाहिका घटनास्थळी दाखल होऊन जखमींना खाजगी रुग्णालयात दाखल केले.